पुतण्या ग्रेट आहे की काका? का पुतण्या फसवतोय लोकांना का काकाच फसवतो आलाय लोकांना? कोण ग्रेट आहे, कोण फसवाय? काही काका चांगले आहेत, काही काका फसवणारे आहेत, काही पुतणे काकाला फसवणारे आहेत, काही काका सुद्धा पुतण्याला फसवणारे आहेत. एवढंच काय, काही काकांनी दुसऱ्याचे घर फोडून पुतण्याला ताब्यात घेतलंय आणि काही पुतण्यांनी काकाचं घर फोडून सगळं ताब्यात घेतलंय. आणि या सगळ्या फोडीफोडीच्या राजकारणामध्ये नाती मात्र बदनाम झालीत. आज जे राजकारणी नाहीत ती लोक घाबरून घाबरून पुतण्याला फोन करतायत. काही पुतणे काका मला फसवतात की काय, काका मला काहीतरी वाटा देतील की देणार नाहीत, किंवा काका माझ्याशी वाईटच वागणार आहेत का, किंवा काका चांगले असताना सुद्धा माझ्या का मनात येतं की काका वाईट आहे. म्हणजे राजकारणाचा परिणाम सर्वसामान्य लोकांच्या जीवनावर सुद्धा झालाय. चांगल्या काकाला बदनाम करण्याचं आणि बदनाम काकाला चांगलं ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे कोण फसवतोय महाराष्ट्राला, कोण फसवतोय कुटुंबाला आणि कोण फसवतोय स्वतःला आणि स्वतःच्या मनाला, स्वतःच्या कार्यकर्त्यांना. आणि याच विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. फक्त विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही शेअर केलं आपल्या इतर मित्रांना, मित्रपरिवाराला किंवा तुमच्या सोशल मीडियावर जर टाकलं तरच चांगली लोक हे पाहणार आहेत किंवा जुळली जाणार आहेत. कारण रिमिक्स कॅसेट आहेत, प्रत्येकाचा मेंदू गुलाम करणारी एक व्यवस्था आहे आणि अंधभक्ताड लोक प्रत्येक सर्वसामान्य माणसाला कॅप्चर करून त्यांच्या कळपात घेऊन जात आहेत. त्या सगळ्यांना आपल्याला आपल्या जवळ आणायचंय, त्यांना चांगल्या विचाराकडे घेऊन जायचंय आणि महाराष्ट्राची पुरोगामी परिवर्तनवादी विचारधारा ही सक्षम आणि भक्कम ठेवायची. काका चांगले आहेत की पुतण्या वाईट आहे? पुतण्या पण चांगला आहे, काका पण चांगला आहे, परंतु त्यांच्यावर प्रेम करणारे वाईट आहेत. ह्या सगळ्याबद्दल आपल्याला चर्चा करायची, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहावं म्हणून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, फॉलो करा. मित्रांनो, मला प्रामाणिकपणे सांगा आणि तुम्हाला ते माहिती आहे, कोणता काका चांगला आहे आणि कोणता काका फसवाय, कोणत्या काकांनी महाराष्ट्राला सुद्धा फसवलंय आणि काकांनी पुतण्याला सुद्धा फसवलंय. महाराष्ट्रात सध्या पुतण्या सुद्धा काकाला फसवायला निघालाय. एवढंच काय, पुतण्यानी ताबा मारला. पुतण्यानी फक्त आता संपत्तीवर ताबा मारायचं राहिलेलं आहे. पुतण्या ज्या दिवशी संपत्तीवर ताबा मारेल त्यावेळेस काकाचा विषय संपलेला आहे. तो पुतण्या कोण आणि काका कोण तुम्ही मला सांगा.
मी कुणाचं नाव घेणार नाही, परंतु आमच्या महाराष्ट्राची ही संस्कृती आहे का? आमच्या महाराष्ट्राचा हा इतिहास आहे का? आणि पुतणे आज जर चाचपडून जगत असतील आणि काकाच जर फसवा असेल तर आता डोक्याचा भुंगा व्हायची वेळ आली. पण या सगळ्याला बगल एका पुतण्याने दिली, एका काकाने दिली. पुतण्या जाहीर सांगतोय, माझा काका इतका ग्रेट आहे, इतका ग्रेट आहे, इतका ग्रेट आहे की माझ्या वडिलांची जागा सुद्धा माझ्या काकांनी घेतली. याचा अर्थ काकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझा किंवा आमचा काकांवर विश्वास आहे. आमचं काका पुतण्यांचं नातं हे महाराष्ट्रामध्ये आदर्शवादी आहे. महाराष्ट्राने त्याचा आदर्शच घेतला पाहिजे. असं संस्कारक्षम किंवा प्रचंड संस्कारात वाढलेला मुलगाच इतकं ताकदीचं विधान करू शकतो. होय, मी चर्चा करतोय रितेश देशमुख यांनी आपले काका दिलीपराव देशमुख साहेबांबद्दल काढलेल्या गौरवबद्दल. त्यांचा केलेला शाब्दिक गौरव हा महाराष्ट्राने समजून घेण्यासारखा आहे. ज्या रितेश देशमुखांच्या भावाच्या निमित्तानं आणि अमित देशमुख साहेब असतील किंवा त्यांचे दुसरे बंधू असतील, हे दोघंही आमदार आहेत आणि हे दोघंही आमदार असताना ते भाजपच्या वाटेवर आहेत अशी कुजबूज लातूर आणि मराठवाड्यामध्ये सुरू आहे. काल विलासराव देशमुख साहेबांच्या विलास सहकारी साखर कारखाना जो लातूरमध्ये आहे तिथं विलासराव देशमुख साहेबांचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला आणि महाराष्ट्रातले दिग्गज नेते तिथं उपस्थित होते, त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या विचारधारेचे आणि काही सहयोगी पक्षाचे सुद्धा होते. परंतु तिथं महाराष्ट्रामध्ये जे पुतण्या चुकीचं वागतोय काकासोबत, काका चुकीचं वागतोय पुतण्यासोबत, काही काकांनी दुसऱ्याचे पुतणे पळवलेत, काही पुतण्याने दुसऱ्याच्या काकासोबत गद्दारी केली, हे सगळं महाराष्ट्रातलं सध्याचं चित्र आहे. आणि महाराष्ट्रात घराघरामध्ये काका पण आहे, पुतण्या पण आहे, पण हे सगळं महाराष्ट्राचं राजकारण जे काही पाहिलं जातंय, अनुभवलं जातंय, सांगितलं जातंय, चर्चा केली जाते, घराघरातले काका घाबरून आहेत. जर माझ्या पुतण्याने अचानक मला धोका दिला किंवा मी अचानक गेलो आणि माझ्या मागच्या मुलीला असेल किंवा मुलाला असेल जर अचानक त्या ठिकाणी बेदखल करून टाकलं तर त्यांचं काय होणार या विवंचनेतच चांगला काका चांगल्या पुतण्यासोबत वाईट वागताना दिसतोय. आता बरेच पुतणे सुद्धा त्याच्या पुढचे आहेत, पिढी ऍडव्हान्स आहे. ते पुतणे तर असे आहेत, काकाचं सगळं चोरलंय, काकाचा काही ठिकाणी पक्ष चोरलाय, काकाचा काही ठिकाणी चिन्ह सुद्धा चोरलंय, काकाचं काही ठिकाणी कार्यालय किंवा अजून इतर गोष्टी चोरल्यात, काकांनी तर दुसऱ्याचा पुतण्या चोरलाय, काकांनी तर दुसऱ्याची घरं पण फोडलीत. हे सगळं माहिती आहे सगळ्यांना.
पण आता उलट झालंय. काकाने आयुष्यभर केलेलं असेल किंवा नसेल, पण ते आता काकांना उतार वयामध्ये हे सगळं राज्याच्या ह्या सगळ्या संस्कारक्षम दुनियेमधलं सगळं पाहण्याची वेळ आली. दुर्दैव याचंच आहे, माणूस म्हणून कुणी पाहायला तयार नाही, माणूस म्हणून कुणी जगायला तयार नाही. स्वार्थी नाती, स्वार्थी पद, स्वार्थ जी काय हव्यास आहे त्याच्या पुढं सगळं कसं अक्षरशः नग्न झालंय, अशी अवस्था सध्याच्या अविचारी राजकारणाची झाली. आणि त्याच्यामध्ये रितेश देशमुख सारखा माणूस एखादा येतो आणि म्हणतो महाराष्ट्रामध्ये आमचे काका पुतण्याचं नातं हे जगापेक्षा वेगळं आहे आणि आदर्श असणार आहे, कारण माझा काका माझ्या वडिलांनंतर पूर्ण आमच्यावर जे काही पिढी घडवण्याचं, संस्कार देण्याचं, विश्वास देण्याचं, आधार देण्याचं, किंवा काका आमचा इतका ग्रेट आहे की तो काका आमच्यावर जीवापाड प्रेम करतो, आमचा काका दगाबाज पण नाही आणि आम्ही पुतणे म्हणून आम्ही काकाला फसवणार सुद्धा नाही. काय शब्द आहेत हे? महाराष्ट्र कदाचित काही शब्दाला हळहळला. रितेश देशमुख स्वतः बोलताना सुद्धा हळहळ झालीच, त्यांच्या मनातून ती व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेच. कारण महाराष्ट्राचं सध्याचं घाणेरडं चित्र हा कुठलाच चुलता, कुठलाच पुतण्या, कुठलाच भाऊ, कुठलाच मुलगा, कुठलीच भाऊजाई, कुठलीच बायको किंवा कुठलीच जाऊ, कुठलाच सासू सासरा किंवा कुठलाच माणूस सुद्धा सध्याचं घाणेरडं राजकारण हा पाहू शकत नाही, समजून घेऊ शकत नाही आणि तसं वागू सुद्धा शकत नाही. आणि चांगल्या राजकारणाला मातीत गाडून घाणेरड्या राजकारणाची जी काही पेरणी झाली, पेरणी होते, ते आलेलं पीक अत्यंत भ्रष्टाचारी आहे, गद्दारीचं आहे, बंडखोरीचं आहे आणि त्याच्या पुढे जाऊन अपमतलुबी आहे आणि कधीही विश्वासघात करणारं पीक हे डचमळल्याशिवाय राहणार नाही, हे वास्तव आहे. पण तरीही महाराष्ट्रामध्ये काका पुतण्याला आणि पुतण्या काकाला चांगलं म्हणेल की वाईट म्हणेल माहित नाही, परंतु काका थकलाय. एकदा जर बैल शेतकऱ्यासाठी जर तो श्रम करू शकत नसेल आणि ती जर भाकड म्हणून त्याला एकदा संबोधलं जात असेल तर त्या बैल कितीही धाडधिप्पाड असला तर शेतकऱ्याप्रती ते भाकड जनावर असतं आणि त्याचा त्या शेतकऱ्याला काहीच उपयोग नसतो. अशी अवस्था म्हाताऱ्या माणसाची सुद्धा आत्ताच्या समाजव्यवस्थेमध्ये, राजव्यवस्थेमध्ये किंवा सगळीकडे झाली. दुर्दैव याचंच आहे.
की स्वार्थापोटी आपण केलेले भ्रष्टाचार लपवण्यासाठी, आपण केलेले घाणेरडे काम दडपण्यासाठी आपण कुणाचा तरी राजकीय बळी देतोय, आपण कुणाचा तरी वैचारिक बळी देतोय, आपण कुणाचा तरी सामाजिक बळी देतोय आणि आपण कुणाचा तरी कर्तृत्वाचा बळी देतोय. कारण इतका घाणेरडेपणा जर निर्विवाद सत्य पद्धतीनं आज महाराष्ट्रासमोर असेल तर याच्यातून लोकांनी बोध घेतला पाहिजे, समाजाने बोध घेतला पाहिजे आणि अशी लोक कमीत कमी आपल्या डिक्शनरीत नसले पाहिजेत. चांगल्या लोकांचा भरणा हा वाईट लोकांना दिलेला पर्याय असतो, पण वाईट लोकांचा बाजार जो आहे तो चांगल्या लोकांना बदनाम करणार असतो.